संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून देणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना शिर्डीनजीकच्या कोऱ्हाळे गावामध्ये घडली असून या भागात एका विहिरीमध्ये दुपारच्या सुमारास वडील आणि त्याची 3 मुलं आणि एक मुलगी असे 5 मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या कुटुंबातील वडील अरुण काळे, मुलगी शिवानी, मुलं प्रेम, वीर, कबीर आदींचा यामध्ये समावेश असून 4 मुलांसह बापाचा विहिरीमध्ये मृत्यू कसा झाला, घातपात आहे की आत्महत्या याची उलटसुलट चर्चा परिसरामध्ये सुरू होती. घटनास्थळी अप्पर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघचौरे, डीवायएसपी शिरीष वमणे घटनास्थळी दाखल झाले होते. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. एकीकडे राज्यभरात दहीहंडीचा जल्लोष सुरू असताना ही भयानक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कोऱ्हाळे तालुका राहता येथे माहेरी गेलेल्या पत्नीचा सासरी परत येण्यास नकार होता असं समजलं. पतीचा फोन नंबरही ब्लॉक केला. तिला घ्यायला निघालेल्या पतीनं 4 मुलांना विहिरीमध्ये ढकलून देत आत्महत्या केली आहे. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे शिवारातील घटना असून चिखली तालुका श्रीगोंदा येथील अरुण सुनील काळे वयवर्ष 30 यांना आपली एक मुलगी आणि 3 मुलांना विहिरीमध्ये ढकलून आत्महत्या केली. काळे याची पत्नी येवला तालुक्यातील माहेरी गेली होती. तिला परत आणण्यासाठी तो मुलांना घेऊन दुचाकीवरून निघाला होता. राहत्याजवळ गेल्यावर त्यानं पत्नीला फोन केला, मात्र तिनं सकारात्मक प्रतिसाद न दिल्यानं काळे यानं दारूच्या नशेत हे कृत्य केलंय. दुपारच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. अरुण काळे वयवर्ष 30 राहणार चिखली कोरेगाव तालुका श्रीगोंदा यांना आपली एक मुलगी आणि 3 मुलांसह ही आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येते. एक हात आणि एक पाय दोरीनं बांधलेल्या अवस्थेमध्ये विहिरीमध्ये आढळला असून 8 वर्षीय शिवानी अरुण काळे, 7 वर्षीय प्रेम अरुण काळे, 6 वर्षीय वीर अरुण काळे आणि 5 वर्षीय कबीर अरुण काळे अशी मैतांची नावं आहेत. नवरा बायकोमध्ये वादावादी झाल्यामुळं बायको गेल्या 8 दिवसांपूर्वी येवला येथे आपल्या माहेरी गेल्याचं समजतंय.
घटना घडलेली आहे, काय त्याची प्राथमिक माहिती आहे?
आज दुपारी राहता पोलीस स्टेशन हद्दीमधील कोऱ्हाळे गावामध्ये जो बायपास जातो, शिर्डी बायपास, या परिसरातील एका विहिरीमध्ये एक 8 ते 10 वर्षाच्या मुलीची डेड बॉडी तरंगताना पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यावरून आपली राहता पोलीस स्टेशन तसेच SDPO Shirdi यांनी या ठिकाणी भेट दिली आणि ती डेड बॉडी काढल्यानंतर एक अंदाज बांधला आणि आणखी शोध घेतला असता त्या विहिरीमध्ये आणखी 4 डेड बॉडीज मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये एक त्यांची ओळख देखील आपल्याला पटलेली आहे. त्यामध्ये जी व्यक्ती आहे, जो पुरुष व्यक्ती मिळून आलेला आहे, त्याचं नाव अरुण सुनील काळे, वय साधारणपणे 35 वर्ष आहे आणि ते चिखली कोरेगाव श्रीगोंदा तालुक्यातील आहे. आणि अन्य जे मुलं आहेत ही लहान लहान मुलं आहेत. त्यामध्ये एक मुलगी आहे जी 9-10 वर्षाची आहे आणि आणखी 4 मुलं आहेत जी त्याहीपेक्षा लहान लहान आहेत. सर्वात लहान मुलगा जे आहे तो 4 वर्षाचा आहे.
हा वडील आहे आणि त्यांची जी चारही मुलं आहेत आणि जी प्राथमिक माहिती आतापर्यंत पुढे आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कौटुंबिक कलहामधून, पती पत्नीच्या वादामधून जे मुलांचे वडील आहे त्यांनीच हे कृत्य केली असण्याची शक्यता आहे. आपण राहता पोलीस स्टेशन या ठिकाणी याबाबत ADR दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील आपण तपास करत आहोत आणि त्या अंती आणखी या चार मुलांचा त्याने त्यांनी विहिरीत ढकललं किंवा आणखी काय आहे याबाबत सविस्तर तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे.
त्या मुलांच्या आईबरोबर काही संपर्क झालाय पोलिसांचा?
हो, आपला संपर्क झालेला आहे. ते येवला या ठिकाणावरून येण्यासाठी निघालेले देखील आहेत. फोटोवरून त्यांनी मुलांना ओळखलेलं आहे. संपर्क झालेला आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.